ही ज्युपिटर कात्री आहे बरं का, नावाने फेमस आहे ज्युपिटर.
होय हो होय होय इंस्टाग्राम ट्रेंडिंग साडीला हेच. हा, हेच हा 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 नाही.
हा, हेच चालू आहे आता, डायरेक्ट आहे बरं का. ह्याला मध्ये ब्रोकर वगैरे काय नाही, डायरेक्ट खरेदी.
हा जातोय कुपवाड रोड, आंबा चौक म्हणतात त्याला. बरोबर आंबा चौकाच्या उजव्या उजव्या साईडला ह्यांचं सिद्धकला मॅचिंग सेंटर म्हणून दुकान आहे. तर आपण त्यांना व्हिजिट द्यायला जाऊया. तर आपण आज सिद्धकला मॅचिंग सेंटर यांच्या ओनरला भेटूया, त्यांना व्हिजिट द्यायला जाऊया. तर चला या. तर चला आज आपण ओनरला भेटूया. ते आहेत सिद्धकला मॅचिंग सेंटर यांचे ओनर.
नमस्कार. हा हा
तर आम्ही तुमच्या दुकानाला भेट द्यायला आणि तुमच्या दुकानात काय काय मिळतं हे जरा आम्हाला सविस्तर माहिती द्याल का? आणि तुमचा पत्ता कुठं आहे ते सांगा.
देतो की. हे बघा, आमचं सिद्धकला मॅचिंग सेंटर ह्या नावावर आहे.
हम्म.
प्लस आंबा चौक, कुपवाड एरिया, कुपवाड येते, हा, सांगली डिस्ट्रिक्ट काय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आपलं सिद्धकला मॅचिंग सेंटर ह्या नावावर असून आपल्या इथं संपूर्ण जवळजवळ होलसेल आणि रिटेल हे दोन प्रकारचे सगळा माल मिळतोय.
हम्म. रिटेल. बर बर.
हा
हा, तर काय काय मिळेल तुम्ही आम्हाला दाखवणार का?
हो, दाखवू शकतो की.
दाखवा, चाल.
आता हे तुम्हाला जर बघायचं असेल तर ही संपूर्ण टेलरिंग मटेरियल आहे.
हा,
काय आता ही टेलरिंग मटेरियल आहे. ह्या टेलरिंग मटेरियल मध्ये आपलं जे सिद्धाई ह्या नावानं आपलं जे दुकानचं नाव आहे ना, ह्याच नावानं तुम्हाला बटन मिळते.
हे सिद्धाई कलेक्शन. हा,
बटन वगैरे टेलरिंग मटेरियल मिळते.
हे बघा, म्हणजे हा टेलरिंग मटेरियल वगैरे सगळं आपलेच माहित कुठं कुठं जाते काय
आपला माल फार तसं म्हणायला गेलं तर आपला ह्या सांगली जिल्ह्यातला जवळजवळ पंचवीस टक्के भागात सगळा, पण प्लस बाहेरच्या ह्याच्यात पण जाते. तासगाव, विटा वगैरे सगळं होलसेल जाते संपूर्ण कुपवाड वगैरे परिसरात.
परिसरात.
हा, ही संपूर्ण ही टेलरिंग मटेरियल आहे बरं का ही सगळे.
बरोबर. हे पूर्ण टेलरिंग.
हा, टेल कात्री बित्री सगळं होलसेल मिळेल.
हा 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 म्हणजे सगळं आपल्या सांगली, म्हणजे सांगलीत जाण्यापेक्षा जवळच्या जवळ आपल्या इथल्या इथल्या लोकांना.
हा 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 जेवढे ब्लाऊज शिवणारे कारागीर आहेत आज आपल्या इथे, सगळ्यांना जे लागणारं मटेरियल आहे ते आपण होलसेल पुरवतोय.
हा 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 बर बर.
हा. ही ज्युपिटर जी ब्रँड कात्री आहे की नाही, आपण म्हटलं तर सांगली जिल्ह्यात आहे की नाही आपला सेल भरपूर आहे.
हा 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 होय हो होय होय ही तर नावानं फेमस आहे.
ही ज्युपिटर कात्री आहे बरं का, नावाने फेमस आहे ज्युपिटर. हा, हे आपलं ज्युपिटर कात्री होलसेल ते पण मिळेल.
हा हा
आणि प्लस आपल्या तीन चार नमुन्याच्या कात्री आहेत काय, प्लस ही टेप वगैरे, जे हुक वगैरे, हे ही हुक म्हणा, त्यानंतर ही सिद्धाई बटन म्हणा, आपल्या दुकानच्या नावावरच केलेलं आहे बटनचं बॉक्स.
हा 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 हो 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 होय हा हम्म.
काय आपण म्हणजे स्वतःच हे हे आहे बरं का, पॅकिंग करतोय सगळं आम्ही.
होय होय हे बघितलं की आपण.
हा, त्याच्यानंतर हे सगळं टेलरिंग मटेरियलच आहे.
हा,
आता तुम्हाला दाखवून दाखवायला एवढं.
सुया सुयांचं पॅकेट, परत टेप, तेल, मोठे दोरे, सुया.
हम्म हम्म अर्गॉनचे सोया,
हा, हे बघा.
हे बघा मॅडम, ही ऑर्गॉनिक वगैरे कंपनीच्या सोया वगैरे आपल्याकडे होलसेल मिळते.
हा, होलसेल मिळतात.
हा हम्म.
हे याच्याने अजिबात दोरा तु- तुटत नाही ना.
हम्म, हम्म, नाही.
हम्म, हे बघा.
हम्म, प्रत्येक मशीनला एक वेगवेगळे फिटिंग असते.
हम्म, वेगवेगळ्या चालतात. आणि हे काय आहे?
हम्म. ही ओपनर आहे.
हा.
आता ज्यांना डोळ्याचा त्रास आहे, दिसायचं कमी झालं त्यांना आहे का नाही ओपनर म्हणून हे आहे उसवायला.
हा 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 हा.
आणि त्यानंतर सुई ओवायची पण आहे बरं का आपल्याकडे.
उसवण्यासाठी हे बघा. हम्म, सुई ओवण्यासाठी पण येते का?
हा ओ- हा ओवण्यासाठी पण आहे.
हा हा.
हे ओवण्यासाठी एक साधं हे असते.
बघा मंडळी, हे असं सुई ओवण्यासाठी पण आहे. याच्यात सुई घालायची, दोरा घालायचा आणि अं, सुईतनं ओवून घ्यायची मशीन मधून. ते पण छान आहे बघा. भरपूर काही मटेरियल आहे त्यांच्याकडे.
हे बघा, गाठवायचे दोरे पण आहे. त्यानंतर इलेस्टिक आहे, संग- सगळ्या साईजची इलेस्टिक आहे.
हा
येवन मास्क पासून सगळ्या ह्याच्याबद्दल.
हा. हे एक इंची इलास्टिक आहे.
हा,
गाठवायचे दोरे, सुया वगैरे सगळं काही आपल्याकडं होलसेल होलसेल मध्ये मिळून जाईल.
सगळ्या सगळ्या साईज इलेस्टिक आहे.
आता हे वरचं आहे ते हे रिटेल काउंटर आहे त्यांचं. बघूया.
ब्रँडेड होजिरी, इसा, डिक्सी, अमोल मॅच्यू प्लस जॉकी हे आपल्याकडे.
हा हा हा. हे होजेरीमध्ये पण आहे तुमच्या.
हा, होजेरीमध्ये पण आपलं हे आहे.
पहिला आपल्याला टेलरिंगचं बघूया काय काय दाखव.
हा, टेलरिंगचं बघूया. त्याला काय टेलरिंगचं हित आहे, प्लस इकडे या टेलरिंगचं. हे बघा, ही जी ही आहे का नाही, संपूर्ण अस्तर आहे.
हम्म.
अस्तर आपल्याकडे सहा क्वालिटीचे अस्तर आहे टोटल.
होय ना.
हा, या इकडे तुम्हाला दाखवतो.
बघा किती स्टॉक आहे.
हे रिटेलचं शॉप आहे बरं का ह्यो.
स्टॉक बघा किती. हे सगळं रिटेलचं शॉप आहे.
हा, रिटेलचं शॉप आहे. तुम्हाला होलसेलचं पण खाली दाखवतो.
हा, चालतंय. बघा मंडळी, बघा, रिटेल होलसेल सगळ्या प्रकारचे त्यांच्याकडे मिळतात. हे सगळं रिटेलला विकण्यासाठी यांनी वर ठेवलेत.
असं.
होलसेलचा आणि त्यांचा वेगळा गोडाऊन आहे, तेही तुम्हाला दाखवण्यात येईल.
हा, आणि त्यानंतर ही लेसचे प्रकार.
बघा लेस, हे नॉटचे प्रकार आहेत किती.
हो, नॉट आणि लेस हा संपूर्ण झालं आपल्या रिटेल काउंटरसाठी हे आहे ते.
हे हा
काय तुम्हाला होलसेलचं खाली गोडाऊन आहे आपलं, काय म्हणजे बाहेरच्या होलसेल दुकानदारांना वगैरे सप्लाय करतोय ना, त्याचं पण तुम्हाला दाखवतो.
हा हा हा. बर, चला.
आपला हा सांगलीपेक्षा रिटेलमध्ये आपले रेट कमी आहेत बरं का सगळे.
हो हो. आणि मंडळी, मी स्वतः पण ब्लाऊज शिवते बरं का. मी यांच्याकडूनच सगळे जे मटेरियल पाहिजे आहे मी यांच्याकडूनच घेऊन जाते आणि माझं पण शॉपसाठी मी इथनच माल भरते.
आणि त्यानंतर आपल्याकडे ही म्हैसूर सिल्क खण. आता ही म्हैसूर सिल्क कशाला लागते तर आरी वर्क साठी कामाला लागतात का नाही म्हैसूर सिल्क, ही पण आपलं होलसेलचं काम आहे, सगळं मोठं काम आहे हे.
हा हा. हो हो. हा.
काय आपल्या म्हणजे इथले दुकानदार सगळे घेऊन जाते तिथनं.
हम्म
त्यानंतर ही नेट, सर्व प्रकारचे net, colour net, brasso net colour वगैरे.
हम्म.
त्यानंतर ही साडी फॉल वगैरे की नाही, आपल्याकडे साडी फॉल करीना आणि हिरा या कंपनीची डिस्ट्रीब्युटर आहे आपण आपण ह्या सांगली जिल्ह्यात.
होय काय?
हा, आपलं सगळं होलसेल होलसेल आणि रिटेल दोन्ही आहे.
हा, मग तुमच्या दुकानदार भरपूर येत असतील तुमच्या इथे.
हा हो, दुकानदारच नाही, शक्यतो आपल्या परिसरात म्हणलं तर कुपवाड म्हणा, सांगली म्हणा, सांगलीचा निम्मा भाग प्लस तासगाव वगैरे, विटा वगैरे, खेडोपाडी गावात सगळा माल आपला होलसेल जातोय.
कुठून कुठून येतात दुकानदार? हा हा हा, माधवनगर. हा, होलसेल जातो.
हा जातोय.
हा,
आणि रिटेल पण इथल्या आसपासचे सगळे
बर बर बर. हे सगळे रिटेल साठी ठेवलेले.
स्टँड वगैरे सगळं. ही आरी वर्क स्टँड आहे ना, ही पार्सल बाहेर गावी पार्सल जाते.
हा, हे बघा त्यांचं पार्सल आता जाणार आहे.
तुम्हाला एक खुल्ला असलेलं खाली दाखवतो.
हो हो, चला.
हा हा चालू कर. हा मॅडम, ही जी आहे की नाही, ही ब्रॉकेट पीस, ब्लाऊज पीस तागा, ब्लाऊज पीसला पण उपयोग होतोय, ड्रेस मटेरियलला पण उपयोग येते आणि प्लस बऱ्याच कामासाठी उपयोग येते.
हम्म. हा हा हा.
आपलं हे म्हणजे कॉटनचं आहे, बेचाळीस पन्नास अठ्ठावन्न पन्नासचं कापड आहे.
बर बर. हा हा हा.
आपलं होलसेल आणि रिटेल ही दोन्ही मिळू शकते.
म्हणजे ज्यांना ड्रेस मटेरियल पाहिजे असेल ज्यांच्या त्यांच्यानुसार.
ड्रेस हा हा ड्रेस शिवायचा असेल किंवा एखादा बऱ्याच कामाला ब्लाऊज शिवायचा असेल तर कॉटन चांगल्यातलं कापड हे.
हा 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 हा.
हा
हे बघा मंडळी, एवढे प्रकारचे कलर आहेत.
हा मॅडम, हे आपल्या हे लेस आहे ना, Less not म्हणा, ही सगळं होलसेल आहे.
हा, not not not. हा, होलसेल.
आता ही लेस आहे की नाही, ही पंचवीस रुपयाला पडू पडू द्या, ही पंचवीस रुपयाला एक बंडल बसते होलसेल.
हा, होय काय?
हा, बाहेर मार्केटला वगैरे बाहेर चाळीस पंचेचाळीस आहे, आपल्याकडे पंचवीस न होलसेल सगळा माल जातोय.
हा हा, चाळीस पंचेचाळीस. हा हा.
काय हा सगळा होलसेल विभाग झाला बरं का मॅडम.
हे आता हे काय आहे?
कुठलं
हे
हे हे फेटे लेस, लेसचे प्रकार आहेत.
हा, लेस आहेत.
हा, लेसचा प्रकार आहे.
हा, तेच म्हणते मी. कि हा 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 हा, जास्त लागतंय होलसेल.
काय हे गणपतीसाठी जास्त लागतंय, आता गणपती उत्सवाला ना त्यासाठी जास्त लागते. हे पण आपलं सगळं होलसेलच. ही सगळा भाग इथला जो आहे ना होलसेल दुकानदार नाही.
हा, सगळं आता आपण व- हा.
एखादा तुम्हाला साधा एक दुकानदार दाखवतो. हो मॅडम, तुमचं गाव कुठलं? हे बघा मॅडम, ह्यांचं ही आता भोगावरनं आले त्यांनी. आता ह्यांनी फॉल वगैरे आपल्याकडनं सगळे ठेवतात.
हम्म हम्म हम्म. होलसेल ला घेत.
हा, होलसेलला देते.
हा हा.
काय दुकानचं नाव काय?
जय गणेश.
जय गणेश कुठं आहे?
जय गणेश.
घोगावला.
भो
गोगाव. मला ऍड्रेस कुठे आहे? ताकारी.
हम्म तिकडचे गिराक सगळे वगैरे.
तुमचा ऍड्रेस पण सांगा, हे बघून जाईल ते.
हम्म हम्म हे
ताकारी कुंडल रोड, घोगाव.
ताकारी कुंडल रोड
घोगाव,
भोगा
होलसेल.
जय गणेश क्लॉथ सेंटर.
तुमच्या तुमच्यात काय काय मिळतं हे फॉल अस्तर वगैरे सगळे?
फॉल असतात सगळे, लहान मुलांचे कपडे, साड्या.
मग तुम्ही इथूनच तुम्ही इथूनच होलसेलला घेऊन जाता?
हो हो, इथूनच घेऊन जातो.
या. आता हे बघा, हे सगळे लेसचे प्रकार आहेत बरं का. आता आरी वर्कला लागणारी जी लेस आहे काय, ही सगळे आरी वर्कला लागणारी लेस आहे, आधुनिक पद्धतीची नवीन पद्धतीचे आलेले.
हम्म.
थांब थांब थांब, तू वरती ती साड्याचे.
आपल्याकडे ही लेस आहे ना, आता ही लेस आरी वर्क साठी लागणारी लेस आहे. आरी वर्क साठी लागणारी लेस ही कॉस्टली असल्यामुळे ठेवणारा वर्क कमी आहे, तरी सुद्धा आम्ही सगळ्या रेंजचे ठेवलेले आहेत.
हम्म हम्म.
काय आणि ही संपूर्ण
हे आता ते इंस्टाग्राम ट्रेंडिंग साडीला हेच.
हा हेच चालू आहे आता.
हा, हेच हा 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 होलसेल मध्ये.
जे सरकारी क्लास वगैरे चालू आरी वर्कचा आहे की नाही, त्याला लागणारा आरी वर्क स्टँड वगैरे सगळं आपण होलसेल देतोय. हा या इकडे दाखवतो. आणि
बघा मंडळी, किती काय काय ह्यांच्यात वस्तू आहेत, किती कलर आणि किती डिझाईन बघल तेवढी कमी दिसतात. यांच्या शॉपचा पत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्या पत्त्यावर तुम्ही भेट देऊ शकता व त्यांचा नंबर आपल्या स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरशी संपर्क साधू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Jaya Vlog या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. धन्यवाद. नक्की एकदा भेट द्या यांच्या दुकानला. तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते बघा, प्रत्येक कलर आहेत, कुठली कलर नाहीत असे नाहीत, प्रत्येक कलर मध्ये त्यांच्याकडे लेस मिळून जाईल तुम्हाला.
आता आता सारखी दिसून वर पोरांना लई दिसाय नसते. हा जाऊन वर जाऊन
स्टॉक बघा यांच्याकडे किती आहे, भरपूर स्टॉक आहे. हे सोडून दुसरा अजून स्टॉक आहे. वर बघा स्टॉक पूर्ण भरलेला स्टॉक आहे, होलसेल साठी आहे सगळं, पूर्ण होलसेलचं खालचं गोडाऊन आहे हे त्यांचं. सर्वात स्वस्त आणि मस्त आपल्या सांगलीमध्ये. बघू शकता किती प्रकारचे आणि किती स्टॉक माल आहे त्यांच्याकडे. खालून जमिनीपासून ते वरपर्यंत पूर्ण गोडाऊन भरलेलं आहे त्यांचं. तुम्ही इथं आला आणि तुम्हाला काही मिळालं नाही असं काही होणार नाही. प्रत्येक तुम्ही इथून खाली जाणारच नाही, प्रत्येक वस्तू तुम्हाला मिळून जाईल. आता हे होलसेलवाले बघा,
गोंड्याची पट्टी कुठे?
पलीकडे आता आहे. गोंडेल पट्ट्या कुठे आहे?
होलसेलवाले बघा कसं आपल्या त्यांच्या दुकानासाठी ते काढत आहेत, त्यांनी स्वतः रिटेल विकतात.
इथे.
आणि असं नाही त्यांनी काढून आपल्याला जो कलर पाहिजे ते आपण स्वतः घ्यायचं आहे इथे, त्यांनी काढून देतात असं काही नाही.
हे बघा मॅडम, आपल्या इथं हे जे आहे की नाही, हे टेलरिंग मटेरियलच आहे. हे आपण हे साडी फॉलचं आहे की नाही, हा डिस्ट्रीब्युटर आहे बरं काय, करीना आणि हिरा ह्या मगाशी सांगितलेल्या प्रमाणे हा होलसेलचं आहे.
हा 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 का हो, मगाशी बघितलं. हो, हे सगळं होलसेल साठी आहे ना, हे आरी हा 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 हा
आणि ही जे आरी वर्कला लागणार आहेत ना, हे मनी पाकिट वगैरे, आता तुम्हाला प्रत्येक वस्तू दाखवू शकत नाही. हे बघा, हे आरी वर्क साठी लागणार आहे की नाही, हे सगळं होलसेल म्हणजे आरी वर्कला लागणार आता जी नवीन आले ट्रेड.
हो हो हा हा किलो किलोचे पॅकेट आहे, ज्यांना कसं पाहिजे तसं ते घेऊन जाऊ शकतात.
हा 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 आणि हे ब्रॉकेट तागे बरं का, हे सगळे.
हा
हम्म या दाखवतो तुम्हाला.
अजून आहे बघा त्यांचं केवढं मोठं गोडाऊन आहे.
हम्म.
तुम्हाला तुम्ही एकदा ह्यांना अवश्य भेट द्या. परत हे बघा, हे आपण ब्लाऊजला यूज करू शकतोय, परत गिफ्ट पॅकिंगला वगैरे यूज करू शकतोय. असे कप मिळून जातील. लेस बघा, तिकडं आपण बघून आलो ते सोडून आणि इकडं आणि वेगळे लेस आहे.
आणि हे पण आपले ब्लाऊज पीसचं होलसेलच आहे.
हे बघा.
हा, हे आता जे सणाला लागतात ना सवासणी कार्यक्रम वगैरे, हे बंडल बंडल नेतात.
हा, सवासण्या, हा हा, पूर्ण पूर्ण बंडल बंडल.
काय हे वीस रुपयापासून क्वालिटी घेईल तसे आहे. काय एक नंबर क्वालिटी आपल्या गांधीनगरपेक्षा आपले रेट कमी आहेत.
सुरुवात वीस रुपयापासून. हा
आपलं हे कसं आहे माहिती का, ही सुरतवरून जी डायरेक्ट मॅन्युफॅक्चर ती डायरेक्ट इथं आहे बरं का.
हा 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 नाही.
ह्याला मध्ये ब्रोकर वगैरे काय नाही, डायरेक्ट खरेदी आहे.
हा बघा मंडळी, स्टॉक किती आहे त्यांच्याकडे
त्यामुळे आपण इथं हा हा
बघू शकता तुम्ही. इथे दोऱ्यांचे बॉक्स आहेत, ज्यांना पण होलसेल पाहिजे असेल तर त्यांनी येऊन घेऊन जाऊ शकता.
हे बघा मॅडम,
हम्म.
हे जे आरी वर्क स्टँड आहे ना, काय आपण जी सरकारी योजना वगैरे चालू आहेत ना आता, जे क्लास वगैरे चालू आहेत, ते सगळ्या क्लासवाल्यांना जवळजवळ आमच्या इथनं सगळं मटेरियल गेलेलं आहे.
हा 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 मटेरियल गेलेलं.
हा, आपल्या इथं कसं ही आरी वर्क स्टँड आहे, डायरेक्ट मॅन्युफॅक्चर ते डायरेक्ट आपण ट्रेडिंगला इथं मध्ये.
हा, आपण हा दुकानात आणू शकतो मध्ये अ,
हा, त्यामुळं आपण गांधीनगरपेक्षा कमी रेटनं आपण इथं काढू शकतोय आणि काढतोय आपण.
काढू शकतो. हा हा हा
त्यामुळे गिरायकाला फायदा होते कस्टमरला, म्हणून आम्ही होलसेल हे द्यायला ते.
हा बर.
त्यानंतर आरीवरचं हे सगळं मिळतंय बरं का आरीवरचं.
हम्म.
तसं तुम एक रनिंग साईज ही अठरा इंची चालतंय, बाकीचं मग पंधरा इंची वगैरे कमी चालतंय.
हे साईज वाईज असतं ना सगळं? हा,
पण तो आपल्याकडे आता वर दोन डाग दाखवले की नाही, ते पन्नास पन्नास पीसचं पॅकिंग जातंय सगळं माल.
कमी चालतंय. हो हो, जातंय. बर बर, ठीक.
हा हा. त्यानंतर आणि त्या आरीवर्कला लागणारं जे मटेरियल आहे काय, आणि ही दोऱ्याचं बॉक्स आहेत बरं काय, हे टेलरिंग दोरे आपले हे आहे.
हम्म हम्म.
आपल्याकडं स्पेन पॉली आणि अंबिका हे दोन कंपनीचे आपल्याकडे डिस्ट्रीब्युटर आहे.
हा हो, बघा बघा मंडळी.
हा, दोऱ्याचे. हे हे सगळं अस्तर बरं का मॅडम. आता इथून जे लागलं का नाही, इथून शेवटपर्यंत तुमचं रनिंग आहे ते अस्तरच लागलं.
हा हा, अस्तरच.
हा, ही अस्तर आहे आणि हे शिजतात.
हा. हम्म हम्म हम्म
आणि ही जी अस्तर आहे ना, इथनं इथनं जे लागलं ही रनिंग बघा तुम्ही, सगळे कलर शेड बघा. आज तुम्हाला सांगलीत कुठेही एवढे शेड एका ठिकाणी मिळणार नाही, ती एका ठिकाणी तुम्हाला आणून दाखवलंय.
हम्म हम्म. छान मस्त आहेत बर का मंडळी, एकदा अवश्य भेट द्या या दुकानला.
हम्म.
हे आपल्याला आता होलसेल ब्लाऊज पीस आता आता दसरा दिवाळी जवळ आली आहे, ओटीसाठी वगैरे त्यांनी असे दहा दहा रुपयाचे पॅकेट तयार करून ठेवले आहेत.
हा ब्लाऊज पीस बंडल आहे काय. हा
हे असे दहा दहा रुपयाचे पॅकेट आहेत, बघू शकताय तुम्ही. आणि प्रत्येक डिझाईन आहे त्या आरीवर्कच्या ह्याच्यामध्ये, मण्यांमध्ये. आरीवर्कसाठी लागणारे टिकल्या, मोत्या, मोती बघू शकताय, कलर.
सगळं काही एकाच ठिकाणी. हे आता न्यू ट्रेंड मध्ये आलेलं मोत्यांची माळा आहे. हे बघा, हे अशी लेस आहे, खड्यांची लेस आहे. त्याच्यात कलर भरपूर आहेत, बघू शकताय तुम्ही. आरीवर्क साठी लागणारा दोरा, सॅनिटरी पॅड सकट त्यांनी सॅनिटरी पॅड सकट आहे त्यांच्या इथे बघा. दीडशे रुपयाला चाळीस पीस बघू शकताय. हे फॉल अजून आहे तिथे कलर मध्ये, इथे फॉल आहेत अजून. हे पूर्ण होलसेलचं गोडाऊन आहे त्यांचं. परत लटकन आहेत, लटकन मध्ये पण व्हरायटी भरपूर आहेत. बघू शकताय लटकन. हे बघा, गोंड्याची लटकन आहेत, गोल्डन आहेत, गोंड्याचे आहेत. प्रत्येक कलरची लटकन मिळून जाईल आपल्याला इथे. दोऱ्याचे बॉक्स आहेत. आता सध्या सणाचे दिवस चालू आहेत, सणासुदीचे, त्यामुळे आयर देण्यासाठी इथे ब्लाऊज पीस फक्त वीस रुपये मध्ये मिळून जाईल आपल्याला. प्रत्येक कलर मध्ये ब्लाऊज पीस आहेत. बघा स्टॉक किती आहे त्यांचा, भरपूर स्टॉक आहे. एकदा अवश्य भेट द्या. आरीवर्क साठी लागणारे स्टँड बघू शकताय मंडळी. अस्तरचे प्रत्येक कलर, प्रत्येक व्हरायटी इथं मिळून जाईल तुम्हाला. अस्तरचे पाच ते सहा व्हरायटी आहेत, बघू शकता इथे. हे पूर्ण हे जे आहेत ते अस्तरचे आहेत, हे आहेत ते फॉलचे आहेत. अस्तर इथून सुरुवात झाली आहे बघा, इथून सुरुवात झाली आहे. परत इथं आणि खाली पण आहे. हे सगळे अस्तरच आहेत. हे हे पूर्ण आहे बघा, वर आणि लेसचा स्टॉक आहे त्यांचा. होलसेल वाल्यांना भरपूर आहे घेण्यासारखं काय काय आहे इथे. नक्की एकदा विजिट द्या या दुकानला. बघू शकताय तिथे आणि फॉल आहे. इथे आरी वर्कचं सगळं सगळं सामान आहे.